नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe मध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण ही जी पावभाजी बनवलेली आहे, चीज बटर पावभाजी इथे आपण बनवलेली आहे. पण मोठमोठ्या हॉटेलमधल्या पावभाजीला सुद्धा मागे सारेल अशी इथे आपली ही पावभाजी झालेली आहे. इतकी भन्नाट अशी रेसिपी आहे आणि एवढ्या झटपट होते की तुम्ही ही रेसिपी पाहताच करून बघाल. त्यामुळे रेसिपी नक्कीच शेवटपर्यंत फॉलो करा आणि ही पावभाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा.
तर या इझी पावभाजीसाठी आपण घेतलेला आहे 2 इंच आलं, 10-12 लसूणच्या पाकळ्या, 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे आणि फ्लॉवर घेतलेला आहे आपण 1 ते 1.25 वाटी. इथे बटाटे घेतलेले आहे, 3 बटाटे साल काढून काप करून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून आणि एक मोठ्या साईजचं टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे.
आता एक कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये बटर घ्यायचं आहे. तर एक तुकडा बटरचा म्हणजे जवळजवळ 2 चमचे बटरसुद्धा इथे तयार झालेला आहे. तर 2 चमचे बटर, 2 चमचे तेल यामध्ये आपण हा जो कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर कांदा लाल होत आहे तोपर्यंत आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही स्टेप महत्त्वाची आहे. तर एका बाउलमध्ये आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. पाव चमचा हळद घ्यायची आहे. त्याचबरोबर काश्मीरी लाल मिर्च पावडर घ्यायची आहे आपण 1 चमचा आणि 1 चमचा आपण इथे तिखट लाल मिर्च पावडर घेणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे घ्यायचा आहे पावभाजी मसाला. तर पावभाजी मसाला इथे 2 मोठे चमचे आपण इथे घेतलेले आहेत. आणि इथे घ्यायचा आहे 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा कोणताही गरम मसाला. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे पावडर मसाल्यांची आणि यामध्ये लागेल असं पाणी ॲड करून मस्त अशी ग्रेव्ही आपण इथे तयार करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला कलरसुद्धा खूप छान असा आलेला आहे. तर इकडे कांदासुद्धा आपला मस्त असा लाल होईपर्यंत आपण तयार करून इथे घेतलेला आहे. तर आता कांदा परतवून झाल्यानंतर यामध्ये आता जे आपण टोमॅटो कट करून घेतलेला आहे ते टोमॅटोसुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर कोण कोण टोमॅटो आणि कांद्याची सुद्धा ग्रेव्ही करतं तर ते करायची नाही. ही स्टेप खूप छान आहे, यामुळे पावभाजीला खूप छान फ्लेवर येतो आणि मस्त अशी पावभाजी आपली तयार होते. तर हे बघा थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे आणि टोमॅटो आपले व्यवस्थित असे मऊ झाल्यानंतर यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे, जी ग्रेव्ही तयार केलेली आहे पावडर मसाल्यांची, ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता इथे भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आपण, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. या ग्रेव्हीमध्ये पाणी होतं. तर हे बघा हे ग्रेव्ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आता यामध्ये आपण जे व्हेजिटेबल घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सर्व व्हेजिटेबल यामध्ये घालून घेतल्यानंतर हे व्यवस्थित आता इथे मिक्स करून आपण घेणार आहोत.
तर इकडे ही सर्व भाजी या मसाल्यांमध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेली आहे. तर आता यामध्ये घ्यायचं आहे लागेल असं चवीनुसार मीठ. एवढ्या भाजीपुरतं आपण इथे जवळजवळ 1 चमचा मीठ वापरलेलं आहे. तर आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या थंडीच्या दिवसामध्ये सर्वच असं व्हेजिटेबल खूप छान स्वस्त मस्त फ्रेश अवेलेबल असतात. कोथिंबीरसुद्धा खूप मस्त स्वस्त अशी अवेलेबल असते, त्यामुळे कोथिंबीरसुद्धा भरपूर अशी घालायची आहे. आता इथे घेतलेलं आहे तूप. तर इथे मोठा चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. आता हे बघा, थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. जवळजवळ 1 ग्लास फक्त पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. या सर्व व्हेजिटेबल पाण्यामध्ये बुडेपर्यंतच फक्त पाणी घालायचं आहे आणि याला मस्त अशा 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 शिट्टीमध्ये ही बघा भाजी व्यवस्थित अशी तयार होते. या भाज्या संपूर्ण व्यवस्थित शिजल्या जातात आणि असं मस्त मॅशरनी हे सर्व भाज्या व्यवस्थित अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. तर इथेच या भाजीचा एवढा मस्त असा सुगंध सुटलेला आहे, अगदी भन्नाट अशी टेस्टसुद्धा आपल्या या भाजीची झाली असणार आहे याची नक्कीच गॅरंटी आहे. तो खूपच सुंदर इथे बघा याचा सुगंधसुद्धा आहे. आणि इथे आपण हे जे बटर आहे ते इथे बटर घेतलेलं आहे, भरपूर असं इथे बटर घातलेलं आहे, जवळजवळ 50 ग्रॅम इथे मी बटर यूज केलेलं आहे. तर हे बटर आता मेल्ट झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. तर इथे जवळजवळ 1 ग्लास मी गरम पाणी या पावभाजीमध्ये करून घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार या भाजीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. जास्त पातळ जास्त घट्ट ते तुमच्या मनावर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. तर हे बघा इथे आता घेतलेलं आहे कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथी 1 चमचा आपण हातावर क्रश करून या भाजीमध्ये घातलेली आहे. सर्वात शेवटच्या स्टेपला कस्तुरी मेथी घालायची आहे. आता फक्त 5 मिनिट ही भाजी आपण उकळवून घेतलेली आहे. तर हे बघा मस्त अशी उकळी फुटल्यानंतर आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि या स्टेपला मी 2 चमचे तूपसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. तर ही तूप बटर यामुळे ही पावभाजी खूपच भन्नाट अशी टेस्टला उतरते, खूप छान लागते. यामुळे वेगवेगळ्या जे रेस्टॉरंट असतात त्यामधल्या पावभाजीला सुद्धा ही पावभाजी मागे सारेल इथपर्यंत भारी आपली ही पावभाजी झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकताय खूपच सुंदर अशी पावभाजी आपली इथे झालेली आहे. तर पाव घ्यायचे आहेत, पावला आतल्या बाजूने तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण जी भाजी तयार केली आहे ना तीच भाजी अशी व्यवस्थित अशी स्प्रेड करून घ्यायची आहे आणि एका पॅनमध्ये व्यवस्थित तुपामध्ये हे पाव भाजून आपण घेणार आहोत. आणि जे आपण तव्यावर जी भाजी लावून घेतलेली आहे ना पावांना ती सुद्धा ही तुपामध्ये अशी पॅनवर भाजून घेतली ना की खूप सुंदर अशी टेस्टला उतरते, खरपूस अशी भाजी लागते आणि पावसुद्धा खूप छान लागतो. यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मस्त असे पाव आपण शेकून तयार करून इथे घेणार आहोत. तर हे बघा तुम्ही पाहू शकताय खूपच सुंदर आपले पावसुद्धा तयार झालेले आहेत आणि आपली भाजी तर असली भन्नाट झाली आहे ना की काय सांगू, तुम्ही खरंच नक्की एकदा याच पद्धतीने पावभाजी करून बघा. अजिबात झंझट नाही, जास्त झंझट न घेता आपण ही पावभाजी तयार करून घेतलेली आहे.
कोणतीही ग्रेव्ही केलेली नाही, कांदा टोमॅटो या प्रकारच्या ग्रेव्ही या पावभाजीमध्ये घातलेल्या नाही आहेत, पण अशी भन्नाट टेस्टची पावभाजी झालेली आहे की दिल्ली स्टाईल काय वेगवेगळ्या मोठमोठे रेस्टॉरंट असतात त्या पावभाजीला सुद्धा ही पावभाजी मागे सारेल एवढी माझी 100% गॅरंटी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लगेच जाऊन लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात रहा आणि हसत रहा. Thank you.